मुंबईकरांच्या हिताचं फडणवीस सरकार, ट्रॅफिक मुक्त करण्याकरिता देवाभाऊंचा महत्त्वपूर्ण निर्णय. मुंबईच्या वाहतूक कोंडींवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास होणार सुसाट. मुंबई शहराला जोडणारा रिंग रोड, प्रवासाचा वेळ होणार 1 तासांनी कमी. मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड देवाभाऊने सोडवली समस्या. मुंबई शहरात वाढती लोकसंख्या, वाढती वाहनांची संख्या यामुळे दररोज सकाळी आणि रात्री वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होत असते. मात्र आता पंचाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समस्येवर आता कायमचा तोडगा काढला आहे. मुंबईच्या वाहतूक कोंडींवर तोडगा. मुंबई शहराला चक्क रिंग रोडने जोडले जाणार आहे. यामुळे आता वाहन चालकांना प्रति 1 तास कमी वेळ लागणार आहे. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासाने कमी करण्यासाठी MMRDA ने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. मुंबईकरांचा प्रवास होणार सुसाट. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. प्रवासाचा वेळ होणार 1 तासांनी कमी. MMRDA ने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास हा सुलभ होणार आहे. अशात आता मुंबईकरांच्या हिताचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार हेच महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहेत आणि विकासाची गंगा संपूर्ण maharashtra राज्यात अंमलात आणत आहेत.